हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आत्ता वाजले दहा, आता व्हिडिओला सुरुवात करते. तर आता मी चालली आहे कुठेतरी मामाच्या घरी. मामाच्या मुलाचं लग्न आहे, त्यासाठी मी दोन दिवस अगोदरच चालली आहे. तर चला मी तुम्हाला आहे माझ्या मामाचं घर आणि तिथला कार्यक्रम शेअर करते आहे थोडक्यात. तर आता आम्ही आलो आहे मामाच्या घरी. तर मामाचा हा घर आहे हे, म्हणजे बंगला. तर त्यासमोर छान अशी झाडी लावलेली आहे, हे बघा. तर आज आहे ना दिवट्याचा कार्यक्रम आहे, त्यासाठी ही तयारी चालू आहे सर्व. तर दिवट्याचा कार्यक्रम हा संध्याकाळी असतो, पण आतापासूनच थोडी थोडी सुरुवात करी झालेली असते. तर हा गोठा आणि ही मामाची मुलगी, लहान मामाची मुलगी आहे लहानी. तर सुंदर असे झाडं लावले आहे बंगल्याच्या समोर. गुलाब आहे, जाई जुई असं झाडं लावलेली. ही माझी बहिणीची मुलगी आहे. तर हे बघा, आता आम्ही मामाच्या घरी आलो आहे. तर चला घरामध्ये मी तुम्हाला थोडक्यात त्यांचं घर दाखवतीये, थोडंसं शेअर करते तुमच्या संग. तर इथं मामीन त्या रवा चाळताय. तर हे बघा, आता आलोय घरात. ही मामाची नात समू.
काय ग? हाय का? हाय.
हॉल दाखवला. इकडं किचन आहे, इथं बेडरूम आहे.
हे आज काही बी नाही.
तर इथं मामाच्या मुलीं त्या बसलेल्या आहेत, बहिणीची मुलगी आहे. तर इथं परत बाहेर आले मी, मामाचा मुलगा आहे हा.
नैवेद्य करू राहिले बा असं.
इथं मामी त्या आहे ना नैवेद्य करतायत.
युट्यूबला सांगते ना.
दिवट्याच्या कार्यक्रमाला आहे ना पुरणाचे नैवेद्य लागतात, त्यामुळे मामीन ते आहे ना नैवेद्य करू राहिले इथं.
मस्त पुरणाचे नैवेद्य चालू आहे म्हणा, मामीन त्या करताय. हे माझ्या दोन माम्या आहे
तर ह्या दोन्ही माझ्या माम्या आहे, इकडल्या मामाच्या सुना आहे दोन्ही.
आणि ह्या दोन त्यांच्या सुना, सासू सुना नैवेद्य करताय बा असं.
दाखवलंच मी तुम्हाला नंतर. तर दिवट्याच्या कार्यक्रमाला ना पुरणाचे नैवेद्य लागतात, म्हणून त्या नैवेद्य करू राहिल्या करू राहिल्या. तर इथं नैवेद्य भरायचे कामं चालू आहे. लगेच नैवेद्य झाल्यानंतर लगेच नैवेद्य भरत असतात, म्हणजे पूर्ण गावातले सर्व जे देव असताना त्यांना हे नैवेद्य पोस्त करायचे असतात ना, त्यामुळं नै नैवेद्य पोस्त झाल्यानंतर आहे ना इथं घरामध्ये दिवट्यांचा कार्यक्रम असतो. घरामध्ये पूजा असते थोडीशी, त्यानंतर दिवट्या अशा बाहेर काढल्या जातात. तर इथं देवाची पूजा चालू आहे. तर वाघ हे आलेले आहेत, वाघे मुरळी म्हणतात ते. तर त्यांनी इथं पूजा मांडलेली आहे. तर हे पूजा करतायत. हे माझे मोठे मामा आणि मामी आहे, यांच्याच मुलाचं लग्न आहे. इथं घरात सगळे रिलेटिव्ह भावकीचे लोक असतात, बसलेले असतात, म्हणजे सगळे.
तर इथं आहे ना पाच जोड्या आहे ना पूजा करीत असतात, पाच जोड्या लागतात पूजा करायला. तर पाच जोड्यांनी पूजा केली. त्यानंतर आहे ना जेवणाचा कार्यक्रम झाला, दिवट्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आणि मेहंदीचा कार्यक्रम होता, पण मेहंदीचा कार्यक्रम काय मला शूट करता आला नाही, मी थोडंसंच शूट केलं आहे. तर इथं आहे ना स मामाची नात समूह आहे ना थो नाचते बघा तुम्ही, खूप छान नाचते अशी. तर जास्त मला काही शूट करता आलं नाही, कारण मेहंदीचा कार्यक्रम थोडा लेट होता. अगोदर आहे ना डी जे लावलेला होता, त्यामुळं ज्याला नाचायचं ते नाचत होतं. आणि त्यानंतर मेहंदीचा कार्यक्रम झाला, त्यामुळं उशीर खूप झाला होता, मी काही शूट केलं नाही ते. त्यानंतर इथं काही बायका पण नाचल्या. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ कसा वा छोटासा व्हिडिओ पण कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.